आपण वर्तमानात जर असो, आपण जर जागृत असो, तर आपल्या आजूबाजूच्या सगळ्या गोष्टी ह्या आपल्याला जशा आहेत तशा बघता येतील, अनुभव करता येतील आणि ॲक्सेप्ट करता येतील. आपल्याला सांगितलं गेलेलं आहे की श्वास आत जातो बाहेर येतो याकडे लक्ष केंद्रित करा, श्वास आत जातो बाहेर येतो याकडे लक्ष केंद्रित करा, बरोबर आहे. तर त्याच्यासोबत संपूर्ण शरीराची पण जाणीव ठेवायची.
हेच विचारायचं होतं आपल्याला.
तर ती जाणीव कशी ठेवणार? तर श्वास जेव्हा जातो आतमध्ये, तर जात असताना तो जसा नाकामधून मध्ये जातो तसा तो बेंबीपर्यंत पोहोचतो, दीर्घ श्वास, बरोबर आहे. तर सुरुवातीला जो दीर्घ श्वास आपण घेतो त्यावेळेला आपल्याला शरीराची जाणीव ठेवायची. ती याच्यासाठी ठेवायची की आपण वर्तमानात जगत आणि आपल्याला वर्तमानात राहायचं आहे. बरेचदा श्वासासोबत आपलं मन भटकत जातं आणि भटकत असताना आपण वर्तमानात न राहता एक तर पास्टमध्ये जातो, नाही तर फ्युचरमध्ये जातो. त्याला वर्तमानात ठेवण्यासाठी शरीर आणि मन हे दोन्ही कनेक्ट असलं पाहिजे आणि त्यासाठी श्वासासोबत आपण शरीराची जाणीव अनुभव घेतली पाहिजे. सुरुवातीला ध्यान सुरू करताना आणि ध्यानातून बाहेर येताना पण मधला जो स्पेस आहे त्या स्पेसमध्ये श्वास, मन आणि शरीर हे त्यांचं त्यांचं काम करत असतात आणि वेगवेगळे अनुभव आपल्या शरीरावरती येत असतात. पण आपला प्राईम फोकस काय आहे आनापानामध्ये? फक्त जागृती, सजगता, हा आपला प्राईम फोकस आहे. आपल्याला श्वासाच्या प्रतीची जागृती फक्त ठेवायची. ती ठेवत असताना जसं एक बंगला आहे, त्या बंगल्यामध्ये वेगवेगळे डोअर्स आहेत, है ना, वेगवेगळे रूम्स आहेत आणि प्रत्येक रूमचे वेगवेगळे डोअर्स आहेत. तर ते डोअर काय करतो आपण? ओपन करतो, मग त्या रूममध्ये एंट्री करतो.
हम्म.
पण ती एंट्री करण्याच्या आधी पहिले आपल्याला त्या डोअरमध्ये जावं लागेल, बरोबर आहे. तसंच आहे मनाच्या किंवा ध्यानाच्या अनुभवामध्ये आपल्याला पहिलं ध्यान, दुसरं ध्यान, तिसरं ध्यान, चौथं ध्यान, आठवं ध्यान या ध्यानापर्यंत जर पोहोचायचं असेल तर त्याची एक प्रोसेस आहे आणि ती प्रोसेस श्वासाला धरून आहे, हे सम्यक संबुद्धांनी सांगितलं. म्हणून श्वास अतिशय महत्त्वाचा आहे. विपस्सना करताना पूर्ण शरीरामधल्या संवेदनांचा आपण अनुभव घेतो आणि ते सहज लक्षात येतं. तिकडे लक्ष आपण मनाला आलंबन देऊन टाकलं, मन तिकडे लक्ष देतं. पण श्वासाकडे आनापान करत असताना तेवढंच टफ जातं, कारण आलंबन एकच आहे श्वास.
हम्म.
विपस्सनेमध्ये आलंबन मल्टिपल, शरीरातली कुठलीही संवेदना कुठे ना कुठेतरी जाणवतेच आणि त्याच्याकडे आपण लक्ष देतो.
हम्म.
म्हणून आनापानच्या थ्रू जेव्हा आपण समाधीपर्यंत पोहोचतो किंवा समतेपर्यंत पोहोचतो आणि त्यानंतर जेव्हा विपस्सनेची आपण सुरुवात करतो तर खऱ्या अर्थाने आपल्याला ध्यानाचे अनुभव यायला लागतात.
म्हणून आपण आता प्रॅक्टिस जी करतोय ती प्रॅक्टिस करत असताना हा प्रयत्न ठेवायचा की माझा आनापान मजबूत होत आहे का, माझा आनापान स्ट्रॉंग होत आहे का. कारण बरेचदा वेगवेगळे प्रॅक्टिशनर, मेडिटेटर्स वेगवेगळे वेगवेगळ्या टेक्निक्स आहेत. एन नंबर्स ऑफ टेक्निक्स वेगवेगळ्या टीचर्सनी इन्व्हेंट केल्यात आणि ते प्रॅक्टिस करतात आणि प्रत्येक प्रॅक्टिसचा एक रिझल्ट असतो. आपण त्या डिबेटमध्ये नाही जायचं. प्रत्येक प्रॅक्टिसचा एक रिझल्ट असतो. आपल्याला काय रिझल्ट अपेक्षित आहे, आपल्याला आपल्या जीवनाकडून काय बघायचं पाहिजे, तर आपल्याला काय पाहिजे की मी जागृत अवस्थेत असलो पाहिजे, मी वर्तमानात असलो पाहिजे. बरोबर आहे. आपण वर्तमानात जर असो, आपण जर जागृत असो, तर आपल्या आजूबाजूच्या सगळ्या गोष्टी ह्या आपल्याला जशा आहे तशा बघता येतील, अनुभव करता येतील आणि ॲक्सेप्ट करता येतील. पण आपण अजागृत असो तर आपल्याला आपल्या आजूबाजूच्या गोष्टी ह्या काहीही कळणार नाही. आणि अजागृत व्यक्ती हा चुका करत असतो, जागृत व्यक्ती हा चुका करत नाही. म्हणून बुद्धांनी पहिलं ध्यान जर काय शिकवलं असेल तर ते आनापान शिकवलं.